सागर, आमचं सागर भावा काय बनवतोय गणपतीसाठी? काहीतरी एक नवीन कला दाखवतोय. काय सागर बनवतोयस रे?
ते बघ, विठ्ठल.
विठ्ठल बनवणार काय? विठ्ठल रखमाई काय?
हा, विठ्ठल.
हा.
आला रे आला, गणपती आला, आला रे आला, गणपती आला, गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की जय. आजपासून खाण्यापिण्याची.
आमच्या वाडीमध्ये ना, गावाला कुचांब्यामध्ये, जामोनेवाडीमध्ये गणपती ना आपलं दोन ठिकाणी ते आणतात. दोन ठिकाणी म्हणजे पहिले आम्ही गणपती कुटऱ्यामधून आणायचो, पण ते लांब पडायचे, त्याच्यामुळे काही लोक वरती आमच्या धरणाच्या इथे जागोष्टी गणपती हे करतात, तर काही लोक मग तिकडे आणायला गेले. पण नंतर काय झालं, आपलं कुठले आमचे सोनार आहेत ना, ते गणपती आम्हाला आमच्या गावामध्येच, म्हणजे गावामध्ये जे मारुती मंदिर आहे ना, त्यामधून आणून तिथे आणून द्यायला लागले. तर जवळ पडायला लागले, तर त्याच्यामुळे आम्ही गणपती खालून आणतो, सोनाराकडून आणतो. तर मग अर्धे आमच्या वाडीतले लोक वरतून गणपती आणतात ना धरणाकडून. तर मग मी, माझा मित्र आणि वाडीतले अर्धी लोकं होती, मित्रपरिवार आमचा, तर आम्ही त्याच्याबरोबर मी गेलो गणपती आमचे हे करायला. म्हणजे एक दिवस ते अगोदर आणतात, कारण ते थोडं लांब आहे ना, म्हणजे लांब म्हणजे अर्धा एक तास लागतो, अर्धा तास लागतो. त्याच्यामुळे एक दिवस ते अगोदर आणतात, गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर. तर मी आणि माझे मित्र आम्ही गेलो त्यांचे गणपती आणायला. तर तिकडे पण वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या म्हणजे कसं दगडूशेठ, लालबागचा राजा किंवा असेच आपले फुलांवरचे वेगवेगळे मोदक वगैरे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकार ह्याचे आपले ह्याचे गणपती होते. तर त्या लोकांनी पण असेच ऑनलाईन बुकिंग अगोदर केली होती, ऑनलाईन व्हॉट्सअपवर वगैरे. आणि काही लोकांनी तिथे जाऊन गणपती बुक करत होते, बुक करून डायरेक्ट घेऊन येत होते. तर मी माझ्या आमच्या वाडीतल्या मित्रांबरोबर गेलो, तर त्या लोकांचे पण गणपती बुक होते. टाळ वगैरे लावले आम्ही, बघितले वगैरे. आणि त्यानंतर मग त्यांना सांगितलेले की ती लोकच म्हणजे जे गणपती तयार करतात ना, ती लोक आपल्या पाटावर गणपती आणून देणार. गणपती आणून दिल्यानंतर मग त्या पाटाला कसं थोडं सिक्युअर करण्यासाठी काय करतो, गणपतीने पाटमध्ये सिक्युअर करण्यासाठी ना चिनी माती असते, चिनी माती म्हणजे ती चिकट माती असते, म्हणजे गणपतीच असते, गणपती त्याच्यापासूनच बनवतात. तर मग ती माती पाटाला आणि गणपतीच्या गॅपमध्ये हे करतात, म्हणजे गणपती पाटाला चिपकवला जातो. आणि कसं सगळे लोक गणपती पाटाला चिपकवतात. आणि पाऊस असल्यामुळे थोडा पाऊस म्हणजे कधी येईल हे करत, त्याच्यामुळे कसं गणपतीवर प्लास्टिकची पिशवी हे करतात. त्याच्यामुळे कसं चुकून जर मध्येच पाऊस वगैरे आला, म्हणजे छत्री असले तरी कसं साईडून पाऊस सडकतो ना, त्याच्यामुळे प्लास्टिकने गणपती सिक्युअर करतात. म्हणजे पाऊस पाणी आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला लागणार नाही. तर योग्या आणि विनोद गणपतीला हे करत होते, चिकन माती लावत होते गणपतीने पाटाच्या ह्याच्यामध्ये, आणि निल्याने गणपतीला हे केलं. आणि इकडे चालू होतं गणपतीचं डायमंड वर्क्स. म्हणजे काय काय लोक घरी करतात, काय काय लोक त्या मूर्तीवाल्यांना सांगतात की डायमंड वर्क्स करून द्या. हे बघा आता हे गणपती तयार आहेत घरी जाणून घेऊन जाण्यासाठी, बाहेर काढून ठेवलेले आहेत. म्हणजे जी लोक आली होती ना गणपती न्यायला त्या दिवशी, ते लोक आपल्याला पाटावर हे करून देणार. हे बघा, हे बंड्याला गणपती अगोदर सांगितलं होतं, पण त्याच्या डायमंड वर्क्स झालेलं नाही, झालं नव्हतं बघितल्यानंतर. मग त्याने सांगितलं की आम्हाला डायमंड वर्क्स करून द्या. हे बघा दगडूशेठचा गणपती फुल डायमंड वर्क्स केलेला आहे, भारी वाटतो ना गणपती, मस्तच आहे. हे बघा हे तयार आहे डायमंड वर्क्स करून. आणि पाठचा गणपती तयार आहे, म्हणजे कसं प्लास्टिक वगैरे हे करून हे केलं आहे, घरी जाण्यासाठी विराजमान होण्यासाठी तयार आहे. हे बघा दगडूशेठची मूर्ती आहे, दगडूशेठची, लालबागची, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण जशी सांगू ना बनवायला तशी मूर्ती मूर्तिकार बनवतात. हे बघा सिंहावरचे आहे, लालबागचा राजा आहे, मोठी मूर्ती आहे. आपल्याला जशी पाहिजे त्या प्रकारे मूर्ती ती मूर्तिकार बनवून देतात. आपल्याला जशी पाहिजे ना तर आपण अगोदर त्यांना व्हॉट्सअपवर पाठवायची असते की मला अशी अशी मूर्ती बनवून द्या, मग त्या प्रकारे तुम्हाला ती मूर्ती मूर्तिकार बनवून देतात. चांगले बनवतात मूर्ती, कलर वगैरे सगळ्यात चांगला असतो. अशा प्रकारे हे बघा ते वेगवेगळ्या सिंहावरचा आहे, हे छोटे 1.5-2 फुटाचे गणपती आहेत. शक्यतो छोटेच गणपती मी हे बघा हा कमलावरचा आहे, मोदक वगैरे हातामध्ये घेऊन गणपती बाप्पा, ही पण मूर्ती खूप सुंदर आहे. तर जेवढी छोटी मूर्ती असेल ना, म्हणजे जर आपण एकटा असेल तर छोटी मूर्ती असेल तर बरी पडते. जर घर आपलं मोठं असेल ना तर काही लोक मोठे मोठे मूर्ती आणतात, पण त्यांच्या घरात माणसं पण भरपूर असतात ना, त्याच्यामुळे कसं गणपतीला नेहाण करण्यासाठी थोडी हेल्प होते. ही बघा सिंहावरची मूर्ती आहे, म्हणजे सिंहावरची, कमलावरची, जशी आपण सांगू तशी मूर्ती बनवतात.
बघ, हे म्हणजे काय,
हे कसे फिशवरचे आहे ना, माशावरती आहे बघा, फिशवरची आहे,
हे पूर्ण म्हणजे पूर्ण ह्याच्यात विश्व आलं. हे मोदक, मोदक, मोदक म्हणजे आपण जे त्याला जे आपले जे गुण त्याला भासवते असं आहे त्याच्यात.
चांगली बनवले, वेगवेगळ्या ह्याची बनवले. तर आपण जशी सांगणार तसे मूर्तिकार तुम्हाला मूर्ती बनवून देतात.
आणि हा वाहन आहे, अशी मूर्ती छान असं काहीतरी.
हे डायमंड वर्क्स करायच्या अगोदर चांगलं आहे. हे बघा सगळे मूर्ती न्यायला जमलेत. हे दिगंबर काजवे यांनी मूर्ती हे करून झाले प्लास्टिक वगैरे लावून. आता न्यायच्या अगोदर कसं तर अगरबत्ती वगैरे लावतात, म्हणजे घरी घेऊन जाण्यापूर्वी अगरबत्ती प्लास्टिक वगैरे कव्हर केलं आहे. त्यांचे लहू काजवे, संजय काजवे चर्चा चालली त्यांची, काय हा आता कसं हे करून जायचं, काय कसं घेऊन जायचं. हे बघा, गणपती बाप्पा निघाले विराजमान होण्यासाठी. काही लोक घेऊन जातात ती लोक. हे बघा, हे आमच्या वाडीतल्या गणपती लाईनीमध्ये लावून ठेवले, टावेल वगैरे तयार करून ठेवले आहे शिंबूल डोक्याखाली घ्यायला. हे बघा, कवर करून ठेवले, प्लास्टिक कवर रुमाल वगैरे टाकून. ही पण मूर्ती डायमंड चांगली केलेली आहे. लाडू घेऊन गणपती उंदीर मामा की जय. चांगलं केले बघा. उंदीर मामा लाडू घेऊन गणपती बाप्पांसाठी तयार आहेत. ती मूर्ती मोठी आहे, बाजूलाच उंदीर आणि लाडू दाखवलाय. बघा, दिगंबर काजवे शिंबूल घेतले डोक्यावर, विनोद आणि योगेश, कमलेश रेमजेने निलेश सूर्याची मूर्ती घेतली. हे आमची रेमजेवाडीतली लोक. ही लोक जे इकडचे जेवढे आहेत ना ती लोक आजच घेऊन जातात गणपती, म्हणजे गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर, म्हणजे दुसऱ्या दिवशी ते आपल्या मकरमध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार. लांब पडते. काही लोक अजून जास्त लांब असतील तर गाड्या वगैरे घेऊन येतात. इको गाड्या आल्यात, ती लोक ट्रक घेऊन आलात, म्हणजे पूर्ण वाडीचे गणपती एका ट्रकमधून जातील. दिगंबर काजवे निघालेत गणपती घेऊन. रेमजेवाडचे दिनकर, अरे आमच्याकडचे लोक पाऊस थोडा थोडा पाऊस चितडतोय ना, त्याच्यामुळे थोडे थांबलेत. काही जणांचं हा बघ आता निघाले. लव काजवेने घेतलाय गणपती डोक्यावर. लव काजवे तयार आहेत. कसं ते बॅलन्सिंग करावं लागतं ना डोक्यावर घेतल्यानंतर, बरोबर आहे की नाही, म्हणजे पाठी पुढे सगळं हे करून बाकीचे लोक जे हेल्पला असतात ते हे करतात, हे बरोबर करून देतात बॅलन्सिंग करून. आता हे लव काजवे विनोद काजवे तयार झालेत, आता बाकीचे घेतात हळूहळू. पाऊस आहेच थोडाफार शिंतडतो. गणपतीमध्ये होता पाऊस, होता म्हणजे आहे पाऊस होता. हे तयार बाकीच्यांची वाट बघतात. आता हे कोण, आता बंड्याचा हे ते गणपती. हे बघा, जे हेल्प करायला असतात ना ते लोक, तर ती बरोबर बॅलन्सिंग करून देणार. मग आपल्याला बॅलन्स झाल्यानंतर सांगायचं आपण हा बरोबर आहे बाबा, मग ते लोक सोडतात नंतर. मग चला, आम्ही रस्त्याला निघालो आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती घेऊन लहू काजवे, बंड्या, योगेश सुरे, विनोद काजवे. पहिले कसे आम्ही वाडीतले सगळे एकत्र गणपती आणायचो, कारण एकत्र गणपती होते ना. आता कसं दोन ठिकाणी गणपती आहेत, तर त्याच्यामुळे कसं हे लोकांना आता योगेश सुरे आपले आले आहेत आपल्या वाडीमध्ये, त्याच्या घरी आलेले आहेत. आता बघा गणपतीचे ते पाय वगैरे योगेश वहिनीस पाय वगैरे धुणार आता गणपतीचे, योगेश सूर्याचे आरती करून गणपती डायरेक्ट मकरमध्ये बसवत नाही, कारण चतुर्थी दिवशी मकरमध्ये बसवतात ना, तर आपल्या देवघरामध्ये बाजूला मूर्ती एकदम सेफ ठिकाणी ठेवतात. मग दुसऱ्या दिवशी पूजा करून आपण ती मूर्ती मकरमध्ये बसवायची. हे बघा आता हे त्यांनी देवघरात मूर्ती ठेवलं आहे व्यवस्थित सेफ ठिकाणी. आणि योगेशने मकर आपलं हे करायला डेकोरेशन करायला सुरुवात केली. सुरुवात काय म्हणजे जवळजवळ त्याने झालं, आता वरचं काय थोडंफार बाकी असेल काम, कारण ते कसं हा बघा आता योगेश आमचा दीपक दादाकडे आलाय मकर हे करायला, डेकोरेशन करायला. आमचे योगेश दादा जीव दीपक दादाचं मकर बनवायला आलाय. हे पडदा बांधायचा ना सगळ्यांना जमत नाही, जे मंडपाचं काम वगैरे करतात ना त्या लोकांना बरोबर या गाठी माहिती असतात. तसं आमचा योगेश एक्सपर्ट आहे याच्यामध्ये. सागर आमचा सागर भावा काय बनवतोय गणपतीसाठी काहीतरी नवीन कला दाखवतोय.
मग
काय सागर बनवतोयस रे?
ते बघ विठ्ठल.
विठ्ठल बनवलं काय? विठ्ठल रखमाई काय?
हा विठ्ठल.
सागरची कला आपण नंतर बघूया. आता असं चाललंय काम, संध्याकाळपर्यंत पूर्ण रात्री फायनल करायला होशील ना रे?
फायनल होणार.
रात्री
उभा
फायनल. आमच्या हे मंडपाचं कामावाल्यांचंच काम आहे, ते फक्त पूर्ण केलं नाही, आम्हाला कोणाला जमत नाही. जे मंडपवाले आहेत ना
युट्यूब दादा
ते बरोबर वरचा कपडा वगैरे खेचून घेतात.
अजून काम व्हायचं आहे अजून.
आम्ही आमचा डेकोरेशन करत आहे. काय काय लावतोय रावेक ते? हा थांब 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 थांब, ओके ओके.
लटकन लटकन लावतो.
लटका
तर तोरणं लावायची सुरुवात झालेली आहे. हे बघा, गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी, डेकोरेशन चालू झालेलं आहे.
कुठले आहेत
तोरण आपण नेहमी लावा
ते? दोन दोन ठेवायला.
नेहमी लावा. ह्या टाळ्यापासून हवं तोरण रे. होय संजय, ह्या असं.